मित्रांनो, कोणत्या केसेसमध्ये इन्शुरन्स क्लेम आहे तो रिजेक्ट होऊ शकतो? आता मी तुम्हाला हे खूप इम्पॉर्टंट कारणं सांगणार आहे. बऱ्याच लोकांचे जे क्वेश्चन्स असतात ना, त्यांचे जे उत्तरं आहेत, प्रश्नांची उत्तरं आहेत ना, तर या सेक्शनमध्ये कंप्लीट होऊन जातील. नंबर 1, ड्रायव्हिंग लायसन्स नसणं. जर तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स नाही आहे तर क्लेम हा रिजेक्ट होईल. सस्पेंडेड असेल, काही पद्धत असो, एक्सपायर्ड असो, लायसन्स नाही, खतम, इन्शुरन्स क्लेम रुपयाचा पण मिळणार नाही. दुसरं, जरी लर्निंग लायसन्स असेल आणि को पॅसेंजर किंवा को ड्रायव्हरकडे जर लायसन्स नसेल, त्या केसमध्ये सुद्धा इन्शुरन्स क्लेम मित्रांनो रिजेक्ट होऊ शकतो. कंपनी रुपया पण देणार नाही आहे. Number 2, drink and drive. दारू पिऊन गाडी चालवत आहे, रुपयासुद्धा मिळणार नाही. नंबर 3, पॅसेंजर व्हेकल, ही जी प्रायव्हेट गाडीचा यूज तुम्ही करताय कमर्शियल पर्पजसाठी, त्या केसमध्ये सुद्धा मित्रांनो तुम्हाला पैसे मिळणार नाही आहेत. नेक्स्ट टाईम मित्रांनो, पॉलिसी एक्सपायर झालेली असेल. जेव्हा तुम्ही इन्शुरन्स क्लेम करता त्यावेळेस जर तुमची पॉलिसी एक्सपायर, म्हणजे इन्सिडेंट असतो ना, let's example गाडीचा इन्शुरन्स 23 तारखेला संपतो आहे आणि तुमच्या गाडी इन्सिडेंट झालेला आहे 24 तारखेला आणि 24 तारखेचा रिपोर्ट तुम्ही केलेला आहे, त्या केसमध्ये सुद्धा पॉलिसी तुमची जी आहे ती एक्सपायर्ड मानली जाते आणि तुम्हाला रुपया मिळत नाही, क्लेम हा रिजेक्ट होतो. नेक्स्ट टाईम मित्रांनो, मॉडिफिकेशन. तुम्ही जर गाडीमध्ये मॉडिफिकेशन केलं असेल आणि ते जर कंपनीला सांगितलं नसेल किंवा कंपनीने जर ते ॲक्सेप्ट केलं नसेल तर अशा केसमध्ये सुद्धा तो जो क्लेम आहे तो रिजेक्ट हा मित्रांनो केला जातो. त्यामुळं जर मॉडिफिकेशन करताय, जसं मगाशी मी केस सांगितलं, एक सीट वाढवली, ती तुम्ही कंपनीला इन्फॉर्म करा, ते ॲक्सेप्ट करतात का नाही चेक करा. जर एन्डॉर्समेंट सक्सेसफुल झालं तर तुम्हाला पॉलिसी ही जो क्लेम आहे तो मिळणार नाही, तर क्लेम हा रिजेक्ट होईल. नेक्स्ट टाईम मित्रांनो, चुकीची माहिती देणं. ठीक आहे, बरेच वेळा काय पाहिलं जातं माहिती आहे का, म्हणजे let's example तुमचं झालं आहे ठाण्यामध्ये ॲक्सिडेंट, तुम्ही सांगताय झाला आहे पुण्यामध्ये, आणि ते जर त्यांच्या तपासामध्ये इन्व्हेस्टिगेशनमध्ये फाइंड आउट झालं की हा ॲक्सिडेंट दुसऱ्या ठिकाणी झाला होता, त्या केसमध्ये तुम्हाला रुपयासुद्धा मिळणार नाही आहे. म्हणजे चुकीची माहिती. ॲक्सिडेंट होण्याची जी कारण आहे, सपोज तुम्ही पाठीमागून ठोकले, तुम्ही सांगता राईट साईडने ठोकले, त्या केसमध्ये सुद्धा तुमचा आहे ना क्लेम रिजेक्ट होऊ शकतो. म्हणजे कुठल्याही प्रकारची चुकीची माहिती असेल त्या केसमध्ये क्लेम रिजेक्ट होईल. नेक्स्ट टाईम मित्रांनो, सगळ्यात इम्पॉर्टंट क्लेम किंवा इन्सिडंट आहे, ओके, जो ॲक्सिडेंट आहे तो बिफोर टाईम रिपोर्ट न करणं. बरेच वेळा असं पाहिलं झालं आहे, ॲक्सिडेंट होतो आणि लोक महिनाभर गाडीवर आहे ना क्लेम हे रजिस्टर्ड करत नाहीत, ओके, किंवा इन्शुरन्स घेत नाहीत. मग काय होतं ना, त्यांना समजतं की बाबा हा खूप लेट केलेला क्लेम आहे. म्हणजे बऱ्याच टर्म्स अँड कंडिशन आहे, 48 तासाच्या आतमध्ये, 5 दिवसाच्या आतमध्ये, 7 दिवसाच्या आतमध्ये हा क्लेम आहे, ॲक्सिडेंट आहे, इन्सिडेंट आहे, तो रिपोर्ट करावा लागतो. पण हे लक्षात राहू द्या मित्रांनो, प्रत्येकाच्या टर्म्स अँड कंडिशन ह्या वेगळ्या असतात, त्यामुळे तुम्हाला त्या जाणून माहिती करून घ्यायची की हा त्याचा क्लेम किती दिवसाच्या आतमध्ये रिपोर्ट करायचे हे समजून घ्या. ते जर नाही समजलं तर त्या केसमध्ये सुद्धा तुमचा क्लेम रिजेक्ट होईल. म्हणजे लवकरात लवकर हा क्लेम रजिस्टर्ड करायला पाहिजे. नेक्स्ट टाईम मित्रांनो, युज्ड गाडी घेतले आणि तुम्ही जो ओनरशिप आहे ती चेंज नाही केली तुमच्या नावावर, ओके, त्या केसमध्ये सुद्धा तुमचा क्लेम रिजेक्ट होईल. आत्ताच असा एक इन्सिडेंट झाला, मला एक केस आली, मला रिपोर्ट केलं गेलं की सर माझा क्लेम हे होत नाही आहे कारण मी युज्ड गाडी घेतली आणि अजूनही इन्शुरन्स जुन्या ओनरच्या नावावर आहे. कसं पॉसिबल आहे मित्रांनो? गाडी तुमच्या नावावर आहे आणि इन्शुरन्स जुन्या नावावर आहे, मग या केसमध्ये नाही भेटणार. अशा केसमध्ये खूप मोठा लॉस होतो. म्हणजे ज्या वेळेस तुमची RC तयार होते किंवा सायमल्टेनियसली तुम्ही आहे ना तुमचा इन्शुरन्स आहे ना अपडेट करा, म्हणजे तुमचं नाव त्या इन्शुरन्सवर करा, एन्डोर्समेंट करा, म्हणजे तुम्हाला क्लेम मिळेल मित्रांनो. अजून एक इम्पॉर्टंट काय आहे, जर तुमच्या गाडीचा जो गाडीवर कुठल्याही प्रकारचं जर तांबरा जाणवला, ठीक आहे, म्हणजे काय होतं, तांबरा लागला म्हणजे गाडी खूप वेळ झालं की उभे आहे, पाणी लागलेलं आहे आणि खूप जुनं आहे, रस्टिंग पकडलेलं आहे. यांना समजतं की झाला इन्सिडेंट खूप जुना आणि तुम्ही क्लेम करताय आत्ता, अशा केसमध्ये सुद्धा तुमचा इन्शुरन्स क्लेम आहे तो रिजेक्ट होणार आहे मित्रांनो, बरोबर. एवढी कारणं आहेत, उलट उलट दिशेने जात आहे, तुम्ही मोटर व्हेकल ॲक्टचे जे रूल आहे ते ब्रेक करताय आणि फाइंड आउट झाले की त्यामुळे तुम्हाला क्लेम करावं लागते, अशा केसमध्ये सुद्धा इन्शुरन्स कंपनी क्लेम हा रिजेक्ट करू शकते मित्रांनो, बरोबर. किंवा असं समजा की गाडीचा जो ओनर आहे तो वेगळा आहे, नाव वेगळं आहे, किंवा गाडीच्या इन्शुरन्समध्ये मित्रांनो नंबर चुकलेला आहे, किंवा त्याच्यामध्ये विन नंबर चुकीचा आहे, इंजिन नंबर चुकीचा आहे, म्हणजे जी इन्शुरन्सची कॉपी आहे त्याच्यामध्ये A to Z information he accurate असली पाहिजे. थोडीफार चुकी असेल तर लगेच करेक्ट करून घ्या, नाहीतर ते सुद्धा तुम्हाला एन्डोर्समेंट करावं लागेल, नाहीतर क्लेम हा रिजेक्ट होईल. आता एवढी कारणं आहेत मित्रांनो, ही मी तुम्हाला सगळे सांगितलेली आहेत कारणं. याच्यापैकीच काहीतरी कारणं असतात ज्याच्यामुळे इन्शुरन्स कंपनी क्लेम हा रिजेक्ट करत असं मित्रांनो. मी सगळं व्यवस्थित सांगितलं आहे, काही राहिलं असेल अजूनही खाली विचारा.